मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा आपल्या एका सबस्क्रायबरनी पाठवलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय. आपले सबस्क्रायबर साहिल यांनी हो अनुभव आपल्याक पाठवलेलो असा. त्यांच्या घरात असो काही एक प्रकार घडलो ज्या प्रकारामुळे त्यांचं संपूर्ण कुटुंब चांगलाच हादरून गेला. आता असा नेमका काय घडला ह्या जर तुमका जाणून घेवचा असात तर ही गोष्ट संपूर्ण तुमका ऐकायची लागात. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. तुम्ही बऱ्याचदा ऐकला असाल की भुताटकी असता ती काही ठराविक ठिकाणीच वास करता, म्हणजे एखादा स्मशान, जंगल, घाट, एखादी पड वास्तू, म्हणजे ज्या ठिकाणी माणसांचो जास्त वावर नसता त्या ठिकाणी ही भुताटकी आपलो वास करता. म्हणून म्हटलं जाता की रात्री बेरात्री अशा ठिकाणी जावचा नसता. पण आज मी तुमका जो काय अनुभव सांगणार आसय तो अनुभव काय तो वेगळोच असा. म्हणजे सर्वसाधारण माणूस एवढो काय विचार करत नाही. आता नेमको ह्यो प्रकार हा काय तर आम्ही तुमका सांगतय. माझं नाव साहिल. माझ्या घरात एकूण 5 जणां आसत. मी, माझी मोठी बहीण, माझो मोठो भाव आनी माझे आई पप्पा अशे आमी 5 जण एका कुटुंबात रावत होतो. माझ्या पप्पांची एक सरकारी नोकरी होती, ज्यामुळे वारंवार त्यांची बदली व्हायची, ज्यामुळे ज्या ठिकाणी तांकां जावचा लागायचा त्या ठिकाणी ते आमकां सगळ्यांका घेवन जायचे. म्हणजे तेव्हा आमी ल्हान होतो, त्यामुळे आमी दुसरेकडे काय रावाक शकत नाही होतो. म्हणून आमचा बालपण या हडेसून तडे जाण्यातच गेला आनी आमी जास्त करून भाड्याच्या खोलयेतच रावायचो. बघता बघता आमी सगळेजण मोठे होवंक लागलो आनी त्यानंतर माझ्या पप्पांनी ठरवल्यानी की आपला स्वताचं एक घर व्हया आनी तोपर्यंत त्यांच्याकडे पैसेसुद्धा साठले होते आनी आमची गावाकडे एक जमीनसुद्धा होती. त्यामुळे पप्पा म्हणाले की आपण आपल्या गावच्या जमिनीवर एक छोटासा घर बांधूया, म्हणजे अधूनमधून आपल्याक थंय जावंक येत. म्हणून लगेचच माझ्या पप्पांनी या कामाक सुरवात केल्यानी. तरी घर पूर्ण बांधून होईपर्यंत 2-3 वर्ष उलटान गेली आणि नंतर आमचं घर बांधून एकदम तयार झाला.
तसे आम्ही सगळेजण त्या घरात रवाक जावंक लागलो. जाण्यापूर्वी आम्ही घराची पूर्ण गृहशांती वगैरे करून घेतलं. आणि तेव्हा तशी माझी ताई दादा हे मोठे झाले होते आणि माझ्या ताईचं लग्नाचं वय देखील होत इलेला, त्यामुळे तिच्या लग्नाचा सुद्धा विषय चालू होतो. आम्ही सगळे मोठे झाल्यामुळे पप्पा काय आता आमच्यासोबत थांबत नाही होते, त्यांची ड्युटी असायची, त्यामुळे ते आपल्या कामावर निघून जायचे. त्यामुळे गावच्या त्या नवीन घरात मी, ताई, दादा असे 4 जण रवायचो. इथपर्यंत तर सगळा काही व्यवस्थित चाललेला, पण जेव्हापासून आम्ही त्या नवीन घरात रवाक गेलो तेव्हापासून माझ्या ताईक काय झालं काय समजाक नाही. ती वरच्यावर आजारी पडाक लागली. तिका डॉक्टरांका सुद्धा दाखवल्याने पण तात्पुरता तिका बरा वाटायचा. मग काही दिवसांनी परत ती आजारी पडायची. त्यामुळे माझ्या पप्पांनी तिका मोठमोठ्या डॉक्टरांकडे सुद्धा नेऊन दाखवल्याने, पण कोणाकच काही इलाज जमत नाही होतो. सगळे डॉक्टर आपल्या परीन काय ना काय करायचे, पण त्याचो कायच उपयोग होत नाही होतो. आम्ही सगळे घरातले खूपच वैतागले होतो. आमका काय कळतच नाही होता की नेमका ताईक झाला काय. बरा एखादो खंयचो आजार आसात तर तो नेमको खंयचो आजार हा ता तर कळाक होया, ताच आमकां कळत नाही होता. त्यामुळे खंयच्या आजारावर निदान करशील ह्यो मोठो प्रश्न सगळ्यांका पडलो होतो. आनी ह्या सगळ्यातच अचानक असो एक दिवस आमच्या वाट्याक इलो जेचो कोणी स्वप्नात सुद्धा विचार करूंक नाही होतो. माझ्या ताईची तब्येत अचानक एक दिवशी खूपच खालावली. तिका ताबडतोब हॉस्पिटलमध्ये हलवल्यानी, पण हॉस्पिटलमध्ये पोचाच्याच आधी ती आमकां सोडून गेली. ती वेळ आमच्या संपूर्ण कुटुंबावरची सगळ्यात वाईट वेळ होती. कोण धक्क्यातून सावरतच नाही होता, इतको तो भयंकर धक्को होतो. कारण माझी ताई सगळ्यांची लाडकी आणि एकुलती एक मुलगी होती. तिचे खूप लाड केलेले होते आणि तिचं आता लग्नसुद्धा जवळ इला होता. आणि अशाच वेळेक ताई आमकां सगळ्यांका सोडून गेली, ज्यामुळे कोणाकच ह्या काय खराच वाटत नाही होता. ह्या घटनेच्या पुढचे 10-12 दिवस आम्ही कसे काढलो ह्या फक्त आमचं आमकां माहिती. पण नंतर नंतर आम्ही मनाक लागलो की आता जा काय होवचा तर होऊन तर गेला, ताई काय परत येऊक शकत नाही. मग हळूहळू आम्ही सावरलो. पण ह्या सगळ्या घटनेनंतर आमची काय त्या घरात राहायची इच्छा होतच नाही होती, कारण तो सगळो प्रकार त्याच घरात घडलो होतो. म्हणून मग मी, आई, दादा, पप्पांसोबत निघान गेलो. म्हणजे ते ज्या ठिकाणी काम करायचे थंयच त्यांनी भाड्याची एक खोली बघितल्यानी होती. त्याच भाड्याच्या खोलीयेत आम्ही सगळेजण रावाक लागलो. मग त्यानंतर माझ्या दादाक एक चांगली नोकरी लागली आणि तो नोकरीसाठी दुसऱ्या शहरात निघान गेलो. त्यामुळे तो थंयच रावायचो आणि नोकरी करायचो. त्यामुळे आता घराकडे मी आणि माझी आई आणि पप्पा आपले कामावर जाऊन यायचे. पण माझी ताई गेल्यापासून आम्ही त्या गावच्या नवीन घरात पाऊलसुद्धा ठेवूक नाही. तरी जवळजवळ 2-3 वर्षा ता घर असा पडच होता.
कारण इतको तो भयंकर आणि वाईट प्रकार होतो ज्यामुळे आमकां थंय जावची इच्छाच होयत नाही होती. त्या सगळ्यासून भायर येवसाठी आमकां 2-3 वर्षां गेली आणि त्यानंतर मग माझे पप्पा म्हणाले की आता एवढा मोठा घर बांधलेला असा तर वाईट जाऊन तरी येऊया. त्या घराची शांती वगैरे आम्ही पहिल्यांदाच केलेलं, पण त्यानंतर घरात कोणी काही पूजा वगैरे काय करूक नाही होती, कारण थंय कोण रवतच नाही होता. त्यामुळे मग आम्ही 4-5 दिवसांसाठी गावच्या त्या घरात गेलो. पण थंय गेल्या गेल्याच कशाक काय माहिती म्हाका ताईची प्रचंड आठवण येवंक लागली, कारण त्याच घरात ताईन आपलो शेवटचो श्वास सोडलेलो होतो. त्यामुळे म्हाका लगेचच त्या घराक बघितल्या बघितल्या ताईची आठवण येली आणि असा सतत वाटायचा की ताई अजून माझ्यासोबत असा. पण ह्या असा होणं स्वाभाविकच हा, कारण ह्यो सगळो प्रकार मी त्याच घरात घडताना बघितलं होतं. मग त्यानंतर माझ्या आई पप्पाने त्या घराची नीट साफसफाई वगैरे केल्याने आणि आम्ही 4-5 दिवसांसाठी त्या घरात थांबणार होतो, कारण मग पप्पांका परत कामावर सुद्धा जायचा होता. पण त्या 4-5 दिवसात जो काय प्रकार मी अनुभवलाय तो अजून म्हाका चांगलो आठवता. त्या घरात इलेल्याच्या पहिल्याच रात्री मी माझ्या खोलीत झोपलेलो आहे. आई पप्पा दुसऱ्या खोलीत होते आणि मी एका बाजूच्या खोलीत. तर रात्री अचानक म्हाका एका आवाजान जाग इली. असं वाटत होता की आमच्या गच्चीवर कोणतरी दगडांसारखो आपटता, म्हणजे ठक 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 असो सारको आवाज येवंक लागलो. म्हाका पहिल्यांदा समजाक नाय की हो आवाज नेमको हा खेचो. रात्र असल्यामुळे मी काय वरती जाऊन बघूक नाय, पण आमच्या गच्चीचा दार तर लॉक केलेला असायचा, त्यामुळे बाहेरचं तर कोण वर जाऊक शकत नाही होतो. म्हणून मी आपलो रातभर विचार करत होतोय की हो आवाज नेमको हा खेचो, पण म्हाका स्पष्ट जाणवत होता की कोणतरी दगडान माझ्याच खोलयेच्या वरती ठाप ठापकन आपटता. मी ती रात्र कशी बशी काडलय आणि जशी सकाळ होता तसं मी सगळ्यात आधी गच्चीवर गेलय आणि नेमको ह्यो आवाज खेचो हा ता बघूक लागलय. पण सकाळी जसं मी वरती जाऊन बघतोय तर वरती तसा कायच नाही होता, ना खंयचो दगड ना खंयची अशी वस्तू जी वाऱ्यान वगैरे आपटात. कारण रात्री जर ती वस्तू वाऱ्यान आपटत असत तर सकाळी सुद्धा ती आपटाक होई, तर तसो कायच प्रकार घडाक नाय. त्यामुळे मग मी आईक येवन म्हणालय, आई रात्री म्हाका असो असो आवाज गच्चीवरसून येत होतो, तुका इल्लो काय? तर आई म्हाका म्हणाली, नाय रे, म्हाका तसलो कसलोच आवाज येवंक नाय. त्यामुळे मात्र मी जरा घाबरलय, कारण ह्यो आवाज म्हाकाच कशाक येता. आणि त्याच दिवशी दुपारी मी जेव्हा जेवण वगैरे सोप्यावर बसलेलय तेव्हा अचानक खंयसून तरी म्हाका दुर्गंध येवंक लागलो. म्हणजे असं काहीतरी कुसल्यासारखं वाटत होता.
आणि योगायोग बघा किती असता, मी सोप्यार बसून टीव्हीच बघित होतोय आणि टीव्हीवर नेमकं भूताचंच पिक्चर चालू होतं आणि त्याच्यातसुद्धा असंच दाखवत होते की ज्या ठिकाणी अतृप्त शक्ती किंवा आत्म्यांचं वास असता त्या ठिकाणी अशी दुर्गंधी येता. जसं ह्या सगळा मी बघतोय तेव्हा एका क्षणासाठी मी घाबरलोय, कारण काल रात्रीचो तो आवाज आणि आता येणारो ह्यो दुर्गंध. पण माझा दुसरा मन मात्र म्हणत होता की असा काय नसतला, 3 वर्ष घर बंद असा त्यामुळे असो वास येऊक शकता, कारण वरच्यावरच आई पप्पांनी सफाई केलेल्यानी खंयतरी कोणतरी हुंदीर वगैरे मेलो असात त्यामुळेच वास येता, म्हणून मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलंय. पण याबाबत मी घरच्यांका काय सांगाक नाय, कारण मी जर असं काय सांगलं असतंय तर कोण माझ्यावर विश्वास ठेवणार होता. पण नेमका त्याच दिवशी पिक्चर बघता बघता माका असाव समजला की अमावस्येच्या रात्री ही जी वाईट शक्ती असता, आत्मे असतात, ते खूप सक्रिय असतात असं म्हटलं जाता. म्हणून मी आपलो सहज अमावस्या कधी आता बघूक गेलोय. जसो जाऊन बघतोय तर 2 दिवसावरच अमावस्या येऊन टेपली होती. तेव्हा मात्र मी जरा घाबरलोय. पण एवढा सगळा होऊन सुद्धा मी घरच्यांका काय सांगाक शकत नाही होतंय, कारण कोण माझ्यावर विश्वास ठेवणारच नाही होता. ते म्हणणार होते की काय या भूताचे पिक्चर वगैरे बघून आमका सांगतं, जाऊन झोप जा. म्हणून मग मी घाबरान कोणाक काय सांगाक नाही आणि माझ्या मनाक मी म्हणत रावलंय की असं काय नसतला. बघता बघता दुसऱ्या दिवसाची रात्र इली आणि रात्री झोपाक जसं मी जातोय तशी माझ्या मनात एक भीती होतीच, पण मी म्हटले आज तसं काय घडायचं नाही. पण त्या दिवशी रात्रीसुद्धा तसोच प्रकार घडलो. माका गच्चीवरसून आवाज येवंक लागलो आणि त्या आवाजान माका जाग इली. आणि तो जो आवाज होतो तो ठराविक वेळेकच यायचो, म्हणजे रात्री 12:15 12:30च्या दरम्यान माका तो आवाज इलो होतो. आणि काल रात्री सुद्धा ह्याच दरम्यान तो आवाज इलेलो, ज्यामुळे माझी अजूनच तणतणली. कारण त्या पिक्चरात असाव सांगितलेल्यानी की हे जे आत्मे असतात त्यांची ठराविक वेळ असता आणि त्याच वेळेक तुमकांय असे अनुभव येतात, ज्यामुळे ह्यो सगळो विचार करून माझे तर हातपाय थरथर कापाकच लागले होते. माका एवढी हिंमत होत नाही होती. मी पळत पळत बाजूच्या खोलीत आई पप्पांका जाऊन सांगतय आणि तेंका विचारतय ह्यो आवाज खेचो असा तो. मी तसोच चादर घेवन भियत भियत रात्र कशी तरी काडलय. तेव्हा माका समजतच नाही होता की ह्यो नेमको प्रकार हा काय, भुताटकीचो प्रकार हा की अजून काय. बघता बघता दुसरो दिवस निघान गेलो आणि तिसऱ्या दिवशी नेमकी अमावस्येचीच रात्र होती आणि त्या दिवशी सगळेजण लवकरच जेवले आणि झोपले. माका तर झोप लागतच नाही होती. बघता बघता कधी 12 वाजले ताच माका समजाक नाय. माका ह्या वेळेस वाटलेला की तो गच्चीवरसून आवाज येतलो, पण आवाज तो येवक नाय. पण भलतोच आवाज माझ्या कानी पडलो. कोणतरी चलता आणि त्याच्या पायात पैजण आसत ते वाजतात आणि हातात बांगडे हत ते सुद्धा हळूहळू वाजतात असो आवाज माझ्या कानार येवक लागलो. आणि बघता बघता तो आवाज हळूहळू जवळ जवळ येत होतो.
तो आवाज जसो माझ्या कानी पडता तशी सगळ्यात आधी म्हाका एकाच गोष्टीची आठवण झाली, ती म्हणजे माझ्या ताईची. ताईसुद्धा पायात पैजण घाली आणि तिच्या हातात बांगडे होते आणि तसंच काहीसो आवाज यायचो जेव्हा ताई माझ्याकडे चलत यायची तेव्हा अक्षरशः माझ्या अंगावरच काटो इलो, कारण तो आवाज हळूहळू माझ्या दिशेन येत होतो. म्हाका स्पष्ट जाणवत होता की ही माझी ताईच असा आणि ती माझ्या जवळ येता. माझ्या हातापायावरचे केस एकदम सरळ झाले होते. म्हाका कांयच सुधरत नाही होता आणि बाहेरचं वातावरण एकदम थंडगार. म्हाका बोलाचा काय करूचा कांयच कळनाय. बघता बघता तो आवाज एकदम माझ्या जवळ येऊन पोचलो. अंधार असल्यामुळे म्हाका कांयच दिसनाय. मी आपलो गप्प देवाचं नाव घेत कसो बसो थंय पडान रावलय. बघता बघता तो आवाज हडे तडे फिरलो आणि मग परत मागच्या दिशेन जावंक लागलो. पण तोपर्यंत मात्र माझ्या काळजाचे ठोके इतके वाढलेले की अक्षरशः काळीज फुटाचा बाकी रावला होता. तो अनुभव त्या रात्री मी जो काही घेतलाय तो अजून म्हाका इतको चांगलो आठवता की ता मी कधीच विसराक शकत नाही. तेव्हा म्हाका स्पष्ट जाणीव झाली होती की माझी ताईच थंय इली आणि तीच म्हाका बघता. पण ताईक जावन तर 3 वर्षं उलाटलेली, मग अजून ताई हय कशी काय रावाक शकता ह्याच म्हाका समजत नाही होता. तो आवाज फक्त म्हाका काही वेळा पुरतो इलो, पण म्हाका मात्र तेव्हा पूर्ण जाणवला की ताईच हळूहळू चलत माझ्याकडे इले. तिने म्हाका बघितल्यान आणि बघून झाल्यानंतर ती परत मागच्या पावलांनी निघान गेली, कारण तो आवाज तसोच इलेलो, हळूहळू वाढत इलो आणि काही वेळ फिरलो आणि परत हळूहळू कमी कमी होऊक लागलो. आणि माझ्या ताईचो माझ्यावर प्रचंड जीव होतो. 3 वर्षानंतर आम्ही त्या घरात पहिल्यांदा गेलेलो. कदाचित म्हणूनच ताई म्हाका बघूक इली आसात. पण असाव म्हटलं जाता की लग्न होण्यापूर्वी एखाद्या मुलीचो जर मृत्यू झालो तर तिचो आत्मो भटकत रावता. कारण माझ्या ताईची खूप इच्छा होती की लग्न करायचा, सासरी जायचा, पण तिची ती इच्छा पूर्ण होऊक शकली नाही. कदाचित ह्याच कारणामुळे अजून माझ्या ताईचो आत्मो त्या घरात भटकत असावो असा रात्रभर माझ्या डोक्यात चाललेला. पण ह्या घरच्यांका कसा सांगायचा, कोण माझ्यावर विश्वास ठेवतला ह्याच समजत नाही होता. रात्रभर माझ्या डोक्यात नुसते भलते सलते विचार येत होते. ती रात्र मी कशी काढलंय ता फक्त माझा माका माहिती. पण ताईचो मृत्यू झाल्यानंतर तिचे सगळे विधी आम्ही व्यवस्थित पार पाडलं होतं. पण असं म्हणतात की जर एखाद्याची इच्छा अपूर्ण रवली असत तर त्या आत्म्याक मुक्ती नाही मिळत, तो असंच रेंगाळत राहता. पण ह्या आता घरच्यांका कसा पटवून द्यायचा आणि ह्या कसा सांगायचा त्याच माका समजत नाही होता. माझी काही हिंमतच झाली नाही. मी फक्त मनोमन देवाकडे एकच मागणं करत होतोय की देवा, माझ्या ताईचो आत्मो जर असात तर तिका मुक्त कर, तिका असो अडकवून नको ठेव, काहीतरी चमत्कार कर, माझ्यान तर ह्या काय होवचं नाय, तूच काहीतरी कर, असं मी सारखा देवाक जावन जावन सांगत होतय. कारण त्या दिवशी म्हाका स्पष्ट जाणीव झालेली की ताईच असा, ह्यो ताईचोच आत्मो असा. पण देवान मात्र माझी हाक ऐकल्यान आणि एक मोठो चमत्कारच झाल्यासारखो झालो. त्याच्या पुढच्याच दिवशी सकाळी माझ्या आईची बहीण म्हणजे माझी मावशी एका तीर्थक्षेत्रावरसून इली होती आणि आम्ही गावाकडे इलेल्याचा तिका समजला म्हणून ती आमकां भेटाक इली. येताना तिने आपल्यासोबत थंयचो प्रसाद आणि पवित्र जल आणल्यान होता. तिने प्रसाद आईकडे दिल्यान आणि ताजा पवित्र जल होता ता तिने माझ्या हातात दिल्यान आणि माका म्हणाली, साहिल, ह्या पवित्र जल असा, संपूर्ण घरात शिंपडून घे. तसा मी ता घेतलंय आणि संपूर्ण घरात शिंपडलंय. माका माहिती नाही होता की याचा पुढे काय होतला आणि ता सगळं अचानकच मावशी कशाक घेऊन येली ह्याव काय माहिती नाही. पण म्हणतात ना, देवच कधी कधी सगळा घडवून आणता, तसोच काहीसो तो प्रकार होतो. जसं मी त्या संपूर्ण पवित्र जल सगळीकडे शिंपडलंय त्याच्यापासूनच माका पुढच्या दिवशी रात्री तो कधीच परत अनुभव येऊक नाय, ना ते आवाज ना ताई असलेल्याचो भास. म्हणजे मी तसो घाबरानच होतय की आता तो आवाज ऐकाक येत, ताई परत माका भेटाक येत, पण तसा काय घडाक नाय. त्याच्यानंतर 2-3 दिवस आम्ही त्या घरात रवलो, पण माका एक सुद्धा अनुभव इलो नाय आणि एकदम वातावरण सुद्धा एकदम साधा झालेला. कधी काय असं वेगळा वाटाक नाय की ताई असा, ती बघता काय येत नाय, सगळं एकदम व्यवस्थित. त्यानंतर मग आम्ही परत भाड्याच्या खोलीत रवाक गेलो आणि मग वारंवार 6-1 महिन्यानंतर आम्ही त्या घरात रवाक यायचो. म्हणजे जशी पप्पांका सुट्टी गावायची तसे आम्ही थंय यायचो. पण पुढे माका तसलो कधीच अनुभव येऊक नाय. म्हणजे त्या दिवशी मावशी तेव्हा देवासारखी चिली. म्हणजे हडे मी देवाक सांगितलंय आणि पुढच्याच दिवशी मावशीच्या रूपातच देवीलो असा काय बोलाक हरकत नाय. कारण मावशी कसा कसा काय सुचला की प्रसाद आणि पवित्र जल घेऊन येतोय. कारण प्रसाद वगैरे लोक आणतात, पण पवित्र जल वगैरे कशाक कोण घेऊन जाता. पण त्या दिवशी मावशी सहजच ता सगळा घेऊन येली आणि कदाचित त्याच सगळ्यामुळे माझ्या ताईच्या आत्म्याक मुक्ती मिळाली. कारण नंतर माका तसला कायच अनुभव गावला नाय. म्हणून मी देवाचे तेव्हा खूप मनापासून आभार मानलंय. पण तो जो काय अनुभव मी त्या रात्री घेतलेलाय तो अनुभव इतको भयंकर होतो की ता सगळा मी पुऱ्या जन्मात विसराक शकत नाय, ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो साहिल यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव.
जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमका जर अनुभव आवडलो असात तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका bhutachya goshti ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करूक विसरा नको. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.